नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्हाला पण अशी लांबती केस हवी असतील, केसांमधील कोंडा कमी करायचा असेल, केसांची वाढ खुंटलेली असेल आणि तुमचे केस जर जाडसर असतील, मऊ मुलायम नसतील तर तुम्हाला मी मेहंदी लावताना काही गोष्टींची महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आज आपण या ठिकाणी मेहंदी केसाला मेहंदी केसाला लावताना तुम्ही त्याच्यामध्ये कोरफड, करीपत्ता, कढीपत्ता, त्यानंतर आवळा, लिंबू, मेथीदाणे, त्यानंतर चहाची पत्ती, जास्वंदीची फुले याचा वापर कसा करायचा ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. सुरुवातीला एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी गरम करून ठेव गरम करायला ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी चहाची पावडर टाकली आहे आणि हे पाणी मी पाच मिनिटं उकळू देणार आहे. आता आपण पुढची तयारी करूया. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या घटकांची मी थोडीशी तुम्हाला माहिती देणार आहे. आता मी या ठिकाणी बीट घेणार आहे. बीटमुळं काय होतं तर आपल्या केसाला नॅचरल कलर कलर येण्यास मदत होते. तसेच बीटमध्ये लाल कलर असल्यामुळे आपल्या केसांना कोणताही याच्यापासून धोका निर्माण होत नाही. बीटमुळे आपल्या केसाला लाल कलर येण्यास आपल्याला मदत होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही मेहंदीमध्ये आवर्जून या बीटाचा वापर करा. बीटमुळे हृदय आणि रक्तवाहिनीशी संबंधित आरोग्यही सुधारते. तसेच बीटाचे अजूनही गुणधर्म आहेत की हिमोग्लोबिनची पातळी आवडते. आता आवळा तर सर्वांनाच माहीत आहे. आवळ्याचा वापर ह्या केसांची ग्रोथ होण्यासाठी फार महत्त्वाचे आहे. आवळा जेवढा आपण केसांना लावतो ना त्याच्या दुप्पट फायदा आपण आपल्या आहारात करणं केला तर होतो. तसेच आहारात जाण्यासाठी आपण आवळ्याचा ज्यूसही घेणं गरजेचं आहे. जसं आपण या केसाला अप्लायसाठी आपण मेहंदी लावण्यासाठी आवळ्याचा वापर करणार आहे. याने काय होतं तर केस चमकदार होतात. तसेच आपण ह्याचा बी ह्याचा जसं आपण ज्यूस बीटचा वगैरे करतो तसंच आवळ्याचाही आपण ज्यूस घेणं गरजेचं आहे, कारण आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबरही असते. आता मी येथे मेथीदाणा घेतलेले आहेत. मेथीदाण्यामुळे काय होतं तर केस एकदम एकदम अशी एकदम चिकट होतात आणि चिकट म्हणजे की एकदम अशी स्मूथ होतात. त्याच्यामध्ये चिकटपणा असतो ना मेथीदाण्यामध्ये, त्याच्यामुळे केसांना असं आपल्याला शाईन पण येते आणि केसामध्ये मऊपणा जास्त येतो. आता आपण जास्वंदीचा फुलाचा वापर करणार आहोत. जास्वंदीचा फुलाचा वापर तुम्हाला तर माहितीच आहे की जास्वंदीच्या फुलांमध्ये केसांची ग्रोथ होण्याचे जबरदस्त फायदे आहेत. त्यानंतर मी कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपल्याला कोरफड पण घ्यायची आहे. कोरफड काय करायचे आहे, कट करायचे आहे आणि बारीक बारीक असे आपल्याला कट करायचे आहे. कोरफडीमुळे काय होतं तर केसांमधील वृक्षपणा, जर तुमचे केस जर जास्त एकदम खरबडीत असतील तर त्याला सॉफ्टनेस येण्यासाठी या कोरफडीचा उपयोग होणार आहे. आता मी ही कोरफड आपल्याला जेवढी लागायची आहे तेवढी घेतलेली आहे.
आता आपल्याला हे सार हे जे आहे, आता ह्याच्यामध्ये मी चहा उकळला होता त्याचं पाणी इथं मी टाकणार आहे आणि हे मिक्स करणार आहे, कारण की याच्यामध्ये कलर येण्यासाठी चहाची पत्ती खूप गरजेची आहे. तुम्ही बघू शकता की मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ही ग्रेव्ही मी एका भांड्यामध्ये ओतून घेते. चला तर आपण आता एका भांड्यामध्ये, आता थोडं कमी पडलं असेल, जर जास्तच घट्ट झालं असेल तर इथं तुम्ही चहापत्तीचं पाणी जे आहे ते टाकू शकता. मला ह्या मी जो हे केसाला मेहंदी अप्लाय करण्यासाठी जे केलं होतं याचा मला खूप फायदा झालेला आहे. याच्यामुळे माझ्या केस केसांची ग्रोथ पण झालेली आहे. तसेच केस जर निब्बर वगैरे, माझी केस जी आहे ना जास्त एकदम अशी मऊ मुलायम नव्हते, एकदम जरा एकदम खूपच हार्ड होती, म्हणजे असं जर हात लावले तर चरबट चरबट लागत होती. ज्यावेळेस मी मेहंदीमधून या सर्व गोष्टी मी केसांना लावल्या ना, एकदम मऊसूत अशी माझी केस झालेली आहेत आणि याच्यामुळे काय होतं तर केसांची वाढही होण्यास मदत होते. आता एका कढईमध्ये आपल्याला काय करायचं आहे, मेहंदी टाकायची आहे आणि मेहंदीमध्ये हे पाण्याचा वापर आपण करणार आहोत. आपण जे वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स मेहंदी अप्लाय करताना म्हणजे आपल्याला मेहंदीचं जे बॅटल तयार करताना वापरले आहे त्याचे फार औषधी गुणधर्म आहेत. जसं की जास्वंदीचं फूल आहे, जास्वंदीचा फुलांचा अर्क आपण की साधा अर्क जर केस धुण्यासाठी जर वापरला ना तर त्याच्यामुळे काय होतं तर केस निरोगी राहतात आणि चमकदार होतात. हा जास्वंदीच्या फुलांचा खूप छान खूप आरोग्यदायी आणि केसांच्या दृष्टीने महत्त्वाचा असा गुणधर्म आहे. आपण आवळा घेतला होता, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असते आणि याच्यामुळे केस आपले चमकदार होतात, म्हणजे केसांना शाईन येते आणि केसांची ग्रोथ होण्यास मदत होते. तसेच बीट आपण घेतलेलं, बीटामध्ये नॅचरल रेड कलर असल्यामुळे आपला केसांचा पण रेडिश कलर होण्यासाठी आपल्याला मदत होते. तसेच आपण कढीपत्ता घेतला होता, त्याच्यामध्ये ए, बी, सी आणि ई इतर खूप गुणधर्म इतरही अनेक काही गुणधर्म होते. त्याच्यामुळे कढीपत्त्यामुळे काय होतं तर केसां केसांना पौष्टिक असे गुणधर्म जातात. त्याच्यामुळे कढीपत्त्याचाही वापर मी इथे मेहंदी तयार करण्यासाठी केलेला आहे. आता एका कढईमध्ये मी मेहंदी टाकणार आहे आणि जो आपण त्याचा काढा तयार केला होता तो एक तो काढा मी एका छोट्या पतेल्यात काढला होता तो काढा आता आपल्याला कढईमध्ये मेहंदी करताना टाकायचा आहे. तसेच मी लिंबू पिळला आहे. लिंबू कशासाठी पिळला आहे तर लिंबामुळे तुमच्या केसातील कोंडा कमी होण्यास मदत होते. जे पांढरे पांढरे डॉट्स केसात झालेले असतात ते डॉट्स नाहीसे होतात, कोंडा कमी होतो. आणि ते कोंडा जर चेहऱ्यावर पडला तर काय होतं तर आपल्या चेहऱ्यात जर चेहऱ्यावर पुरळ येते, त्यासाठी कोंडाही केसातला गायब होणे फार गरजेचे असतात. आता मला थोडी मेहंदी कमी पडली आहे, मी आता टाकते मेहंदी. आणि थोडंसं बीट पण ह्याच्यामध्ये, म्हणजे बीट त्याच्यामध्ये वेगवेगळे बीटचा कलर इथे दिसतोय तुम्हाला, पण ह्याच्यामध्ये जास्वंदीची फुलं, कोरफड वगैरे मेथीदाणा टाकून जो अर्क केला होता तो अर्क मी हळूहळू टाकत आहे. आणि आपल्याला एकदम फ्लफी असं हे बनवून घ्यायचं आहे. एकदम पातळ असं हे मिश्रण आहे ते बनवायचं आहे, जास्त घट्ट बनवायचं नाही. जास्त घट्ट केलं तर काय होतं ते कडक होतं आणि पटकन केसातून निघून जातं. त्यासाठी आपल्याला हे थोडंसं पातळच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर मेहंदी जर भिजवली आणि महिन्यातून एकदा जर तुम्ही केसाला जर ही लावली तर तुमचे केस आहेत तो कलर तुमच्या केसांना खूप छान असा येणार आहे. हा कलर साधारणतः तुम्ही महिन्यातून दोन महिन्यातून जरी एकदा लावली तर काही प्रॉब्लेम नाही. तुमचे केस जर पांढरे असतील तर त्यांचाही कलर हा नॅचरली ह्याच्यामध्ये जे कलर आहे तसा येणार आहे. त्यानंतर मेहंदी लावल्यानंतर तुम्ही केस बघू शकता की किती छान अशी केस झालेले आहेत, एकदम सुटसुटीत आणि केसाला कसा रेडिश कलर आला आहे तुम्ही बघू शकता. तुम्ही सुद्धा अशी मेहंदी लावा आणि तुमच्या केसांच्या समस्येवरील काही समस्या असतील तर त्यापासून तुम्ही मुक्तता मिळवू शकता. केस वाढतील, कोंडा कमी होईल आणि खूप छान चमकदार केस होतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.